नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गांधी नगर येथील रेणूका माता मंदिर येथे आलेलो आहोत. आज आपण यांच्या समस्या आणि तक्रारी जाणून घेणार आहेत. आज आपल्या समोर आहेत सर, मला सांगा की काय प्रॉब्लेम आहे, काय तक्रार आहे आपली मंदिराबाबत?
इथं सगळ्यात पहिले अतिक्रमण केलेलं आहे आणि इथं जे 5-5.5 वर्षापासून मंदिराचा गाभारा तोडून ठेवलेला आहे. त्यांनी तिच्यावरचे पत्र पण काढून घेतले. समजा महादेवाचं मंदिर होतं ते तोडून टाकलं, त्यातल्या मूर्त्या उचलून उघड्यावर ठेवलेल्या आहे. लोक जे भाविक भक्त इथे येतात, ज्यांची आस्था आहे पूजा करण्यासाठी ज्यांची भाविकांची आस्था आहे त्यांना पण इथं म्हणजे येऊ दिले जात नाही कधी कोणाकोणाला समजा.
हां, तर मला सांगा की आपण ट्रस्टीबाबत काहीतरी निर्णय घेणार होते ट्रस्टीबाबत, तर त्याबद्दल काय सांगणार आहे? ट्रस्ट बदलणार आहे का तेच जुनं ट्रस्ट राहणार आहे 2023चा?
नाही, नवीन ट्रस्ट करणार आहे आपण, यंग पिढीचा नवीन ट्रस्ट करणार, सर्व समाजाचे एक एक माणसं तिच्यामध्ये घेणार आहेत. पोरं माणसं जे पण असतील सगळे समाजाचे घेणार आहेत आणि तिच्यामध्ये नवीन ट्रस्ट तयार केल्या जाईल, हे बरखास्त करण्यात येईल.
तर नवीन ट्रस्ट तयार करण्यास आपल्याकडे परवानगी आहे का? समाजाची मते आहेत का?
हो, सर्व समाजाचे आम्ही सह्या वगैरे घेतलेल्या आहे. ते कलेक्टर साहेबाला, धर्मदाय अधिकारी साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला, SP साहेबाला, महानगरपालिकेला सर्वांना दिलेले आहेत. सगळे कागदपत्र अर्ज वगैरे दिलेले आहेत.
काय नाव आपले?
सुभाष दत्ता आंबेकर, राहणार गांधी नगर.
सालों से ये मंदिर है यहाँ पर.
ये मंदिर को हो गए देखो अभी ना 80 से 90 साल, 90 साल में इसका कुछ भी नहीं हुआ. दुर्दशा हो आई उसकी पूरी. और बने हुआ मंदिर तोड़ के पूरा ओपन कर दिए उसको, उसमें कुछ नहीं, पत्थर वगैरह कुछ भी नहीं, सब गिर पड़ हो आला है, यानी नुकसान है पूरा, कुछ भी नहीं करे उसका. वटे फटे सब थे, पत्थर वगैरह सब, आदमी को बैठने के लिए भी जगह नहीं.
हाँ
ये महादेव का मंदिर तोड़ दिए, बैंक थी, तालीम थी, तालीम तोड़ डाले, तालीम के पतरा इंगला बल्लिया सब चले गए. और अब यानी कि कैसा है, अब हमारा जो है हमारा समाज अलग है, हमारे बोलेंगे कि तुम क्यों वोट है,
हाँ हाँ. अच्छा.
हम महल्ले के, हम बोल सकते कि भैया ये चीज़ है, हम बचपन से छोटे से बड़े हो रहे, हम हमारे देखने में मेरी गाड़ी बैल यहीं रहती थी, सैयद गफूर.
बचपन से देख रहे हो, बचपन से देख रहे हो।
अच्छा, आपके पिताजी का नाम सैयद गफूर है.
हाँ, सैयद अब्बास.
आपका क्या नाम? सैयद अब्बास.
हमारा बोलना है कि भाई मंदिर स्वच्छ होना, बाकी कुछ भी नहीं होना.
इनके पिताजी ने माता बैलगाड़ी के अंदर लाए थे.
हमारे पिताजी ने माता ला के बिठाई हुई है, गफूर भाई ने.
अच्छा, आपके पिताजी ने यहाँ पर माता स्थापित की है.
हाँ, वाघरोल की आई. हाँ, हमारे पिताजी ने लाई हुई.
सब इसमें एरिया के नागरिक को अपन ने सब मीटिंग बोले थे. सगळ्यांची आपण मीटिंग घेतली होती, सार्वजनिक बैठक घेतली होती.
हां हां बरं बरं सार्वजनिक बैठक.
सगळ्यांना इथं बोलवलं होतं आपण की मंदिराचे जे दुर्दशा झालेली आहे ती सर्वांसमोर कमिटीवाल्याने प्रस्ताव मांडायला पाहिजे की काय करणार तुम्ही याच्या पुढं.
हां हां
तर त्यांना बोलवलं तेव्हा त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर नागरिकांना भेटलं नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्या आपणच नाही, सगळे नागरिक इथं उपस्थित होते. कमीत कमी 500 हजार नागरिक इथं उपस्थित होते पूर्ण एरियाचे. त्यांना विचारलं आहे, त्यांनी व्यवस्थित उत्तर दिले नाही, समाधानकारक उत्तर दिले नाही. त्याच्यामुळं जी जुनी कमिटी होती ते सर्व नागरिकांनी मिळून बरखास्त करण्याचा निर्णय घेतला आहे आणि नवीन कमिटी सर्व धर्माचे सर्व जातीचे लोकांना त्याच्यात घेऊन नवीन कमिटी तयार करण्याचा निर्णय घेतला होता.
हां हां
आणि त्याच्यासाठी आपण अर्ज पण दिलेले आहे. धर्मादाय आयुक्ताला अर्ज दिले आपण दिलेलं आहे, जिल्हाधिकारी साहेबाला अर्ज दिले, पोलीस अधीक्षक साहेबाला अर्ज दिलेले आहे, महानगरपालिका आयुक्त साहेब यांना अर्ज दिलेले आहे, पोलीस निरीक्षक सदर बाजार त्यांना अर्ज दिलेले आहे आणि मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य त्यांना पण आपण स्पीड पोस्टानं अर्ज पाठवलेले आहे. आपली तक्रार हीच आहे की जुनी जे ट्रस्ट आहे ती ट्रस्ट जी आहे ती 2004ची रजिस्ट्रेशन झालेली आहे. आपलं मंदिर आहे 90 कमीत कमी आम्हाला समजत पण नाही, लहानचे मोठं झालं आम्ही तेव्हापासून पाहतोय.
70 एक वर्ष झाले त्याला, 70 एक.
तेव्हापासून कमीत कमी 2004ला यांनी ट्रस्टी निर्माण केलेली आहे. पण त्याच्यात त्यांनी फक्त काही त्यांच्या समाजाचे लोक घेऊन ट्रस्ट निर्माण केली आणि ते सांगतात की आमचं समाजाचं मंदिर आहे, हे मंदिर सार्वजनिक पातळीवर आहे, हे कोणत्याच धर्माचा आणि कोणत्याच याच्यावर हे नसतं. तर त्यांना ते सांगितले तर ते मानत नाही, माने आमच्या धर्माचं आहे, आमच्या समाजाचं आहे. तर त्याच्यासाठी आपण हे सर्वांसाठी खुलं करण्यासाठी आपण सार्वजनिक बैठक घेतली होती आणि त्याच्यात आपण निर्णय घेतला की जुनी ट्रस्ट जी आहे ते बरखास्त करून आपल्याला नवीन ट्रस्ट सर्व जातींच्या लोकांना घेऊन तयार करायची. त्याच्यासाठी आपण प्रस्ताव दाखल केलेला आहे धर्मदाय आयुक्ताकडे. आता त्यांचा निर्णय येईन ते आता आपण तर आपला जबाब नोंदवलेला आहे, आता त्यांच्या जबाबाचं वाट पाहिलो आपण. आता कायदेशीर बाबीमधून करणार काही गोष्टी.
तर मला सांगा की अतिक्रमणाबाबत आपली काय भूमिका आहे मंदिराच्या अतिक्रमणाबाबत?
ते अतिक्रमण तर सगळ्यांना निघायलाच पाहिजे. मंदिराची जागा आहे, मंदिरला पूर्ण घेरून त्याला वॉल कंपाऊंड मारून मंदिराची जागा मंदिराच्या वापरण्यासाठी कामही यायला पाहिजे. ह्या आपलं भावनिक भावना आहे. आणि जी दुर्दशा झालेली आहे, मंदिराची दुर्दशा झालेली आहे, त्यांनी जुना गाभारा तोडायचा नसता. त्यांनी जुना गाभारा तोडून मंदिराचे मूर्ती वगैरे वर पत्र पाडले, त्याची विटंबना होईन अशी अवस्था करून ठेवली होती. त्याच्यामुळेच आपला जीव झाला आणि सगळ्या नागरिकांनी तेच सांगितलं त्यांना की काय करणार तुम्ही, त्यांनी काही योग्य भूमिका घेतली नाही. त्याच्यामुळेच ती जी जुनी कमिटी ती आपल्याला पाहिजे नाही. त्याच्यामुळे सर्व धर्माच्या लोकांना मिळूनच आपल्याला कमिटी तयार करायची.
तर याबाबत आपण कुठे तक्रार दिली आहे का?
धर्मादाय आयुक्तापाशी तक्रार दिली ना आपण, धर्मादाय आयुक्ताला दिलेलं आहे, आपण जिल्हाधिकारी साहेब यांना पण दिलेले आहे आणि मुख्यमंत्री साहेब यांना पण आपण पाठवलेली आहे.
नाही तर अतिक्रमणाबाबत आपण महानगरपालिकेला काही तक्रार दिलेली आहे का?
नाही, अतिक्रमण आता जोपर्यंत आपली नवीन ट्रस्ट बनत
ये रोड़ा गिड़ा कहानी ये सब बताओ इधर इसके अंदर कैमरे के अंदर.
सामने की रसवंती ले लो उसमें.
रसवंती टपरी उधर से जाके बात करिए.